हे बघा मंडळी, आज आपण मस्त अशी कारल्याची रेसिपी पाहणार आहे. कारले खाल्ल्याने काय होते, रक्ताचे आपली साखर असते ती नियंत्रित राहते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचन सुधारते, वजन कमी होण्यास सुद्धा कारल्याची मदत होते. याशिवाय यकृताचे आरोग्य सुधारते, त्वचेची गुणवत्ता वाढवते, शरीरातील जे विषारी पदार्थ असतात ना ते पण बाहेर टाकण्यास कारल्याची मदत होते. त्यामुळे आम्ही कारल्याचा रस, कारल्याची भाजी ही आवर्जून खातो. आपण पण मी दाखवल्याप्रमाणे जरा एकदा करून बघा, वेगवेगळ्या प्रकारे करतात. आता मी तुम्हाला ही पहिल्यांदाच पद्धत दाखवलेली आहे, पुढे पुढे अजून मी कारल्याच्या वेगवेगळ्या पद्धतीत दाखवत जाईन. तर चला तर आपण आता ही रेसिपी पाहायला घेऊया. नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आज मी आपणास मस्त अशी कारल्याची रेसिपी करून दाखवणार आहे. आठवड्यातनं एकदा तरी कडू कारलं हे खाल्लंच पाहिजे. आणि ते तुम्हाला जर कडू लागत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये लिंबाचा रस पण घालून कडूपणा कमी करू शकता. तर आता ही मी कारले व्यवस्थित अशी बारीक कट करून घेते. कट करत असताना, बारीक करत असताना व्हिडिओ करत बसत नाही, व्हिडिओ लय मोठे होऊन जातात. आणि 3 कांदे आणि हिरवी मिरची अशी झणझणीत अशी भाजीचा हिरव्या मिरचीचा वापर करून खूप छान होते. तर आता आपण हे कांदे मिरची हे सर्व कट करून घेऊया आणि मग भाजी करायला घेऊया. हे बघा, आता आपण मस्त अशी कारली बघा बारीक अशी मी कट करून घेतलेली आहे. तुम्हाला जाड बारीक कशा पद्धतीत कापायची, आणि मी कारली धुवूनच घेतलेली कापायला. आता ह्यामध्ये आपल्याला थोडंसं असं मीठ लावून घ्यायचं. मीठ लावून व्यवस्थित थोडा वेळ ठेवून द्यायचं, किंवा लवकर तुम्हाला करायचं असेल तर म्हणजे घट्ट पिळू असं पिळू मळून मळून तुम्ही पाणी काढू शकता. पण आता मला घाई नाही आहे, त्यामुळे थोडा वेळ असं मीठ लावून ठेवून देते आणि मग नंतर आपण पिळून याचा रस काढून घेऊया आणि मग भाजी करायला घ्यायची. तर आता हे मी थोडा वेळ ठेवून देते. हे बघा कारलं अगदी एकदम बघा कसं नरम पडलं आहे. आता हे पिळून पिळून ह्याचा रस काढून टाकायचा, टाकायचा नाही तो. आता हे धुवून कारलेलं घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्या रसामध्ये थोडंसं मिरी पावडर वगैरे टाकून, थोडासा लिंबाचा रस टाकून आपण ते कारल्याचा रस पिऊ शकतो आणि आम्ही तो पितो, आम्ही फेकत नाही. त्यामुळे आठवड्यातनं एकदा तरी कडू खायला पाहिजे. कडू भाजी गोड करण्यासाठी ज्यांना नाही खायला होते नाही, लिंबाचा रस घालून अशा प्रकारे तुम्ही भाजी करू शकता. आणि ह्यातला रस थोडा काढला तर भाजीचा कडूपणा कमी होतो. त्यामुळे आता बघा ही किती भाजी होती ताट भरून. आता ही कशी नरम पडली ना मीठ घातल्यामुळे. आता हे थोडं आळून आळून मी छान असा रस काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
हे बघा, असा या काकडीचा हे म्हणजे सॉरी कारल्याचा रस बघा, हा व्यवस्थित असा रस येऊन जातो. आता हे मी सर्व पिळून दुसऱ्या ताटामध्ये ही कारली ठेवणार आहे. हे बघा, अशा प्रकारे हे पिळून घ्यायचं. हे बघा, घट्ट असं पिळून नंतर दुसऱ्या ताटामध्ये मी अशा प्रकारे घालून घेते. हे बघा, अशा प्रकारे. आणि जर तुम्हाला पिताना थोडं खूपच कडवट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून तुम्ही हे पिऊ शकता. नाही म्हणून पेला भरून हा रस असा म्हणजे अर्धा पेला जायसारखा रस येतो, मग पाणी घालून पेलाभर रस करून तुम्ही तो पिऊ शकता. आता हे मी सर्व अशा प्रकारे पिळून घेते सर्व. हे बघा, बऱ्यापैकी रस आलेला आहे आणि आपण हे पिळून असं आता कारलं घेतलेलं आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. हे बघा, अर्धा पेला जायसारखा रस आलेला आहे. मिरच्या पण कापून घेतले, कांदे पण बारीक केलेले. ह्या एवढ्या भाजीला मी 3 कांदे घेतलेले आहे. तर चला आता आपण भाजी करायला घेऊया. हे बघा, प्रथम तव्यामध्ये हे मी कारलं थोडंसं अगदी फ्राय करून घेते, म्हणजे भाजून घेते, तेल न घालता. हे बघा, आता अशा प्रकारे मी जास्त नाही, थोडंसं अगदी भाजून घेते. जास्त त्याचं हे करपवत बसणार नाहीये, अगदी थोडंसं. पूर्ण जास्त भाजलं तर कडू खाण्यात मतलब काय, मग काय माहिती आहे, थोडं तरी आपल्याला आठवड्यामध्ये एकदा तरी काहीतरी कडू, मेथीची भाजी म्हणा, कारलं म्हणा, असं तुम्ही नक्की खा. आता मी हे थोडं व्यवस्थित असं भाजून मग तुम्हाला भेटते. असं व्यवस्थित असं परतून परतून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण ह्यामध्ये हे तव्यावरती थोडंसं असं भाजून घेतलेलं आहे कारलं. जास्त भाजायचं नाही, मग काय उपयोग नाही. आपण एक तर पाणी काढलं, मग जास्त भाजलं, मग सगळं सत्व निघून जातं, तर उपयोग नाही. आता आपण पुढची प्रक्रिया करायला घेऊया. हे बघा, आता आपण ह्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेतलंय. आता ह्या मी ते 5-6 मिरच्या घेतलेल्या त्या कट करून घेतल्या, त्या आता छान भाजून घेऊया. हे बघा, मिरच्या चांगल्या फ्राय झाल्या. आता आपल्याला ह्यामध्ये हा कांदा घालून घ्यायचा आहे. मी 3 कांदे बारीक करून घेतले आहेत, अगदी बारीक केलं, जास्त मोठे ठेवले नाही. कारल्याच्या भाजीमध्ये बारीक कांदा जरा खायला छान होतो. आता हा दिसतोय एवढा. आता आपण कारल्याला मीठ लावलेलं आहे, तर आता कांद्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेणार, जेणेकरून कांदा लवकर नरम पडेल. जास्त लाल करायचं नाही, फक्त नरम होऊ द्यायचं आहे. हे बघा, अगदी थोडं मीठ घेतलेलं आहे, कारण कारल्याला आपण मीठ लावलेलं आहे, त्याच्यामुळे खारट खारट होऊन जाईल. तर खारट भाजी बरी लागत नाही कोणत्याच भाज्या, त्यामुळे बेतातच मीठ घालून घ्यायचं. आता फास्ट गॅस करून मी कांदा हा नरम होईपर्यंत भाजू देते.
हे बघा, कांदा आपला छान नरम झालाय. तसे ह्यामध्ये अर्धा चमचा हळद, हळद घालायची असेल तर घालू शकता, नाही घातली तरी चालते, पण मी कारल्याच्या भाजीत थोडीशी हळद वापरते. तर हळद घालून हे छान असं आता परतवून घेते. हे बघा, या भाजीतली आपण हळद घातली की कांदा आपण छान असा परतवून घेतला. आता हे कारलं ह्यामध्ये घालून घेऊया आणि कारलं पण छान असं परतवून घेऊया. आता मीठ वगैरे तर आपण सर्व घातलेलंच आहे, त्याच्यामुळे आपल्याला मीठ घालायची गरज नाही. आणि फास्ट गॅस करूनच परतवून घ्यायचं, नंतर पाहिजे तर तुम्ही बारीक करू शकता, पण आधी फास्ट गॅस करून मी याचं कारलं छान परतवून घेते. हे बघा, फास्ट गॅस करून आपण त्याला छान परतवून घेतलं आहे. आता 2 मिनटं बारीक गॅस करून अगदी 2 मिनटं आता यामध्ये ठेवून द्यायचं आणि मध्ये मध्ये परतवून घेऊया. लगेच गॅस बंद करायचं नाही, भाजी तशी होत आलेली आहे, पण 2 मिनटं अजून छान अशी होऊ द्यायची. हे बघा, आता 2 मिनटं आपण छान अशी परतवून घेत राहिलो व्यवस्थित. आणि आता ह्यामध्ये खोबरं घालायचं. हे बघा, आणि तुम्हाला आता हा बारीक गॅस करते. तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजे बघा, डायबिटीजवाल्यांना तर कारल्याची भाजी एक नंबर, पण सर्वांनीच माझ्या मते आठवड्यामध्ये एकदा तरी कडू खावं. आणि तुम्हाला कडू खायला नाही जमत असेल तर थोडंसं यामध्ये लिंबू पिळा. काही जण साखर घालतात, पण माझ्या मते तर साखर घालूच नाही. तोंडाला चव येण्यासाठी थोडंसं कडू आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुम्ही अवश्य खा, कारण आपल्या पोटासाठी ते चांगलं असतं. कृमी वगैरे मरतात, त्याच्यामुळे कडू कारलं हे खायचं. आता हे खोबरं घातल्यामुळे अजून थोडा 2 मिनटं ह्यामध्ये पुन्हा शिजू देऊया आपण. हे बघा, छान अशी आपली बघा मस्त अशी भाजी झाली आहे व्यवस्थित, असं ओलसरपणा पण राहिला नाही, छान अशी हे बघा मस्त अशी भाजी तयार झाली. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा मस्त कारल्याच्या भाजीमुळे कसं माहिती आहे, रोगप्रतिकारक शक्ती पण वाढते आणि पचन पण सुधारते, वजन कमी होण्यास पण मदत होते. परत याशिवाय यकृताचे आजार वगैरे असतात ना, ते पण सुधारण्याची मदत होते, त्वचेची गुणवत्ता पण वाढते. त्यामुळे कारलं हे आता आमच्याकडे जबरदस्ती आमचे आई वडील आम्हाला खायला द्यायचे, आमचे बाबा बोलायचे, त्यामुळे आपण पण आवर्जून कारलं नक्की खा. हे बघा मंडळी, बहुगुणी औषधी अशी मी आपणास मस्त अशी कारल्याची भाजी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, hipe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.